नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अशातच आता येत्या काही दिवसातच नवरी मिळे हिटलरला ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अशातच आता या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री लीला म्हणजेच vallariviraj हिने शेअर केलेल्या एका पोस्टने चाहत्यांचे लक्ष वेधून घेतले आहे. गेल्या वर्षी 18 मार्चपासून सुरू असलेली नवरी मिळे हिटलरला ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. पण ही मालिका काही दिवसांपासून ही मालिका बंद होण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. याबाबत आता मालिकेत लीलाची भूमिका साकारणारी vallariviraj हिने इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली आहे. तिने अभिनेता rakesh bapat बरोबरचा एक फोटो शेअर करत त्याला भावूक असे कॅप्शन दिले आहे. शूटिंगचा शेवटचा दिवस असं त्याला कॅप्शन दिलं आहे. त्यामुळे चाहते देखील खूप भावूक झाले आहे. वर्षभरापूर्वी सुरू झालेली ही मालिका बंद होण्याचं कळताच प्रेक्षक प्रचंड नाराज झालेले पाहायला मिळत आहे. सर्वच प्रेक्षक वाहिनीकडे मागणी करताना दिसत आहेत की ही मालिका बंद करू नका, तिच्या वेळेत बदल करा, पण मालिका कधी बंद करू नका. त्यामुळे प्रेक्षक आता प्रचंड नाराज झाले आहे. तर मंडळी, नवरी मिळे हिटलरला ही मालिका बंद होणार आहे. तर या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आपल्या
धन्यवाद.